श्री स्वामी समर्थ. तर आजचा व्हिडिओ आपण उद्या पाडव्याच्या दिवशी उपाय काय करायचा आहे त्यासाठीचा व्हिडिओ आहे आणि तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत न चुकता न कट करता बघायचा आहे. खूप सुंदर असा व्हिडिओ आहे. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला पाडव्याच्या आणि प्रकट दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. तुमच्या घरात सुख शांती समाधान लाभो, तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मीची प्राप्ती होवो हीच स्वामीचरणी प्रार्थना आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा देऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, इथं मी आज छोटीशी बादली म्हणजे फक्त तुम्हाला व्हिडिओ कसा जो उपाय आहे तो कसा करायचा हे दाखवण्यासाठी मी घरातील एक छोटी बादली होती ती बादली घेतलेली आहे. तर आपल्याला कुंडी घ्यायची आहे. तुम्ही पांढरी, हिरवी, लाल, पिवळी, केशरी कलर किंवा निळा कलर यापैकीच एक कुंडी तुम्हाला घ्यायची आहे किंवा कुंडी जर मिळत नसेल तर अगदी बादलीसुद्धा आणली तरी चालेल, दुकानातून आपल्याला नवीनच आणायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला बादली सग बादली किंवा कुंडी जी असेल ती घ्यायचं आहे. तुळशीचं रोप घ्यायचं आहे. दहा अकरा आपलं सॉरी दहा रुपयाचे अकरा कॉईन घ्यायचे आहे. त्यानंतर एक दिवा लावून घ्यायचा आहे. हा उपाय पुरुष आणि स्त्रिया दोघंही करू शकतात. ज्या स्त्रियांना आता करणं शक्य नाही, ज्यांना पुढं कधी करायचं आहे त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करायचा, मी नक्कीच तुम्हाला रिप्लाय देईन. आणि उद्या आहे पाडवा, तर पाडव्याच्या दिवशी ह्याची शुभ वेळ कोणती आहे ती उद्या तुम्हाला सहा वाजता छोटासा व्हिडिओ येईल, शॉर्ट व्हिडिओ येईल. त्याच वेळेमध्ये तुम्हाला सगळ्यांना ही जी कुंडी आहे ती भरायची आहे. घरामध्ये तुमच्या कधीही पैसा कमी पडणार नाही, कुठून ना कुठून सतत तुमच्या घरामध्ये पैशाचा ओघ सुरू राहील. तर त्याच्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. अत्यंत प्रभावशाली हा उपाय, खूप सुंदर असा उपाय आहे. तर बघा, इथं मी काल माती आणलेली आहे आणि घरातीलच घेत कुंडी मग छोटी बादली घेतली. आता दुसरी कुंडी मला आणायची आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर दिवा लावून घ्यायचा आहे. आपल्याला अग्नीच्या साक्षीने ही जे पैशाचं झाड आहे लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये प्रस्थापित करायची आहे. तर त्याच्यासाठी अगोदर तुम्हाला बादलीमध्ये आणला असेल बादली किंवा कुंडीमध्ये हळदी कुंकू टाकायचं आहे, व्हायचं आहे, थोडंसं अक्षदा व्हायचे आहेत आणि त्यानंतरच आपल्याला सुरुवात करायची आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला माती घालायची आहे अर्धी बादली. जसं तुमच्याकडं कुंडी मोठी छोटी असेल त्या हिशोबाने तुम्ही ती बादलीमध्ये माती घालू शकता कुंडीमध्ये. त्यानंतर आपल्याला हा कोरा कागद घ्यायचा आहे. त्या कोऱ्या जो कागद आहे त्याच्यावरती तुम्हाला तुमची जन्मतारीख लिहायची आहे.
तुमची जन्मतारीख लिहून तुम्हाला तो जो कागद आहे तो फोल्ड करायचा आहे, त्याची चौकोनी अशी घडी करायची आहे. दोनदाच तुम्हाला दुमडायचं आहे, पहिली वेळेस एकदा आणि त्यानंतर एकदा. जास्त छोटीसुद्धा घडी करायची नाही, बघा दाखवलेलं आहे मी. तशा प्रकारे घडी करायची. अर्धी बादली आपलं सॉरी अर्धी कुंडी माती घ्यायची, त्या मातीच्या वरती तुम्हाला ही जी चिठ्ठी आहे ती ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला परत त्याच्यावरती माती घालायची आहे. माती आता तुमची कुंडी जे किती आहे त्या हिशोबानं तुम्ही करू शकता. जेवढं तुमचं हे झाड मोठं होईल किंवा जेवढं ही तुमची जी तुळस आहे ती बहरेल तेवढी तुमच्या घराची दिवसेंदिवस उत्तरोत्तर प्रगती होत जाईल. घरामध्ये भरपूर पैसा प्रमाणामध्ये पैसा यायला सुरुवात येईल. तुम्हाला सुद्धा कळणार नाही की इतका पैसा कुठून येतो आहे. तर असा हा उपाय आहे, खूप सुंदर उपाय आहे. कुठल्या ना कुठल्या मार्गाने लक्ष्मी आपल्या घरामध्ये नक्कीच प्रवेश करत असते. तर चिठ्ठी ठेवल्यानंतर आपण जे ठे आपली विश आहे, आपले जन्मतारीख जी लिहून ठेवलेली आहे त्याच्यावरती तुम्हाला माती टाकायची आहे आणि सहा कॉईन घ्यायचे आहेत. एक आपल्याला जी चिठ्ठी आहे ते चिठ्ठीच्या वरती सरळ ठेवायचं आहे आणि दुसरी जी आहे ते आपल्याला उभे ठेवायचे आहेत. म्हणजे मातीमध्ये उभे आपल्याला ती रोवायचे आहेत, कसेही टाकायचे नाहीत किंवा आडवेसुद्धा असं टाकायचं नाही. फक्त एकच जे डॉलर आहे ते आपल्याला कुंडीच्या म्हणजे तुळशीच्या खालती हे बघा असं सरळ ठेवायचं आहे, त्या चिठ्ठीच्या वरती ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर बाकीचे जे आहे ते आपल्याला उभे रोवायचे आहे त्याच्यामध्ये. परत त्याच्यामध्ये तुम्हाला माती टाकू टाकायची आहे कुंडीमध्ये, जितकी म्हणजे जो कुंडी तुमची कशी असेल त्याच्यावर तुम्ही ठरवू शकता. शक्य होईल तेवढी कुंडी मोठीच घ्या, कारण तुळशीची तुम्हाला खूप काळजी घ्यायचं आहे आणि तुमच्या घराची खूप भरभराट होणार आहे. मी एकशे एक टक्का तुम्हाला खात्रीने सांगते, खूप छान उपाय आहे. त्याच्यामुळे मी सुद्धा हा उपाय जो आहे तो प्रगट दिनाच्या दिवशी सुद्धा करणार आहे आणि उद्या पाडव्याच्या दिवशी सुद्धा करणार आहे. जर तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही जास्तीत जास्त कमेंट करा की लाईव्ह घेऊन दाखवा, मग मी उद्या लाईव्ह घेऊनच कुंडी भरन आणि तसंच तुम्ही सुद्धा बघून भरू शकता. कारण हे उपाय जो आहे तो खूप चांगला उपाय आहे, खूप प्रभावशाली उपाय आहे, खात्रीशीर उपाय आहे. घरामध्ये पैशाची कधीही तुम्हाला तंगी जाणवणार नाही, अडचण पडणार नाही आणि हा उपाय जो आहे तो पैशासाठीच आहे, लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय आहे. त्यानंतर आपल्याला बघा अशी तुळस त्याच्यावरती ठेवायची आहे, तुळशीची पिशवी काढायची आहे. मी काढलेली नाही कारण मला उद्या हा उपाय करायचा आहे, मी तुम्हाला दाखवण्यासाठी हे सगळं करून दाख दाखवत आहे. तर बघा इथं आता अशी कुंडी जी ठेवलेली आहे ती कुंडीमध्ये आपल्याला तुळस लावायची आहे. त्यानंतर परत आपले जे पाच कॉईन आहेत ते पाच कॉईन असे उभेच आपल्याला ठेवायचे आहेत, सरळ ठेवायचे नाहीत, उभेच आपल्याला ठेवायचे आहेत.
आणि त्याच्यानंतर आपल्याला सगळीकडून कॉईन पाच जे आहेत ती ठेवल्यानंतर परत आपल्याला माती भरायची आहे. त्याच्यामध्ये पूर्ण माती भरून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला थोडीशी दालचिनीची पावडर टाकायची आहे. मी टाकलेली नाही, तर उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की मी तुम्हाला दाखवेन आणि तुम्हीसुद्धा आठवण क ठेवून उद्या दालचिनीची पावडर त्याच्यावरती टाकायची आहे. दालचिनीची पावडर नसेल तर दालचिनीचा एखादा तुकडा, एक दोन तुकडे तुम्ही साईड साईडनं ठेवू शकता. त्यानंतर बघा अशी पूर्ण माती भरून घ्यायचं आहे आणि आपल्या घरामधील जो कुंचम आहे त्याची पूजा आपल्याला करा उद्या करायची आहे. त्या कुंचमची पूजा करण्याच्या अगोदर तुम्हाला सगळं साहित्य त्याच्यामधलं काढायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी भरून घ्यायचं आहे. पाणी भरून त्याच्यावरती दोन्ही हात ठेवायचे आहेत आणि त्या तुम्हाला ओम महालक्ष्मी नारायणाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे अकरा वेळेस. ओम महालक्ष्मी नारायणाय नमः या मंत्राचा तुम्हाला अकरा वेळेस जप करायचा आहे कुंचमवरती हात ठेवून. ज्यांच्याकडे कुंचम नाही आहे त्यांनी ग्लास घ्या, ग्लासाच्या वरती शंखचक्र आणि विष्णूचं चित्र काढा, चित्र काढायचं आहे आणि त्याच्या त्याच्यावरती हात ठेवायचा आहे आणि ओम महालक्ष्मी नारायणाय नमः या मंत्राचा अकरा वेळेस जप करायचा आहे. आणि त्यानंतरच तुम्हाला जे पाणी आहे ते पाणी तुम्हाला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. जिथे म भगवान श्रीहरी विष्णू राहतात तिथेच माता लक्ष्मी राहते आणि माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची पूजा आपल्या हातून होणार आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धान्य धनधान्याची, पैशाची, कशाची कशाची सुद्धा तुम्हाला कमी पडणार नाही. असा हा उपाय आहे. तुम्ही एकदा विश्वास ठेवून नवीन वर्षाचा नवीन आपला जो नवीन वर्ष पाडव्याला सुरुवात होत आहे तर नवीन वर्षाचा हा उपाय तुम्ही नक्की करून बघावा, हीच माझी कळकळीची सर्वांना विनंती आहे. तर तुम्ही त्याच्यामध्ये पाणी घातल्यानंतर तुम्हाला बाहेर द आपलं सॉरी दिवा जो आहे तो दिवा दिव्यानं ओवाळून घ्यायचा आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे, दिव्यानं ओवाळून घ्यायचं आहे, फुलं व्हायची आहेत. आणि त्यानंतर तुम्ही जिथे तुळस बाहेर कुठे ठेवणार आहात त्या ठिकाणी तुम्हाला तुळस नेऊन ठेवायची आहे. तिथे सुद्धा तुम्हाला दिवा लावायचा आहे. तुम्हाला दररोज दररोज सकाळ संध्याकाळ दिवा लावायचा आहे. त्या तुळशीला प्रेमाने हात फिरवायचा आहे. एखाद्या लेकराची आपण काळजी घेतो तशी काळजी घ्यायची आहे. धुण्याचं पाणी त्याच्यावरती पडणार नाही, कुठलीही घाण त्याच्यावरती पडणार नाही, आजूबाजूला कचऱ्याचा डब्बा राहणार नाही. असे बरेचसे काही छोटे छोटे जे आहेत ते तुम्हाला ते त्याची काळजी घ्यायची आहे आणि छान प्रकारे आपल्या तुळशीची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही बाहेर तुळस ठेवून दिवा लावणार दिवा लावचाल त्यावेळेस तुम्हाला दररोज संध्याकाळी, सकाळी किंवा संध्याकाळी दोन्ही वेळेस जमलं तर दोन्ही वेळेससुद्धा तुम्हाला तुळशी मातेला विनंती करायची आहे.
तुळस माता महापतिव्रता माझ्या ग अंगणात, माझ्या ग अंगणात, घाली ते पाणी लागित चरणी पूर्वी मनोरथ, घाली ते पाणी लागते चरणी पूर्वी मनोरथ. तुळस माता महापतिव्रता माझ्या ग दारात, माझ्या ग दारात, घाली ते पाणी लागते चरणी दोन जोडून दोन्ही हात, ला घाली ते पाणी लागते चरणी जोडून दोन्ही हात. तुम्हाला असा हा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र नाही, हा खरं तर भजन आहे, पण हे तुम्हाला दोन वेळेस म्हणायचं आहे. एकदा पूर्वी मनोरथ आणि एकदा जोडून दोन्ही हात. तर अशी ही तुम्हाला आपल्या तुळशी मातेची पूजा करायची आहे. सुंदरसं.